नमस्कार, मी कृषिकन्या अंजली चौधरी. आज इथे आम्ही परिटवाडी गावाचा नकाशा तयार केलेला आहे. तर हा नकाशा संपूर्ण माती, रांगोळी, दगड, खडी व इतर धान्य असं वापरून केलेला आहे. तसेच प्रथमतः हा दगड व खडीनी तयार केलेला राशीन परिटवाडी रोड आहे. त्यानंतर तिथून आतमध्ये आलं की आपल्याला पहिलं मंदिर राधाकृष्णाचं लागतं. नंतर हा बंधारा आहे. या ओढ्यावर जवळजवळ 7 बंधारे तयार केलेले आहेत या गावाने. तसेच इथे या गावात मोठा सोलर प्रोजेक्ट तयार केलेला आहे. तो एकूण 63 एकरचा सोलर प्रोजेक्ट आहे. या गावात पोल्ट्री आहेत, एकूण 7 पोल्ट्री तयार केलेले आहेत. तसेच इथं पेढ्याचा उद्योग, दूध संकलन केंद्र आहेत या गावात. पहिल्यांदा आलो की स्मारक लागते, त्याच्यानंतरून गावाची ग्रामपंचायत आहे, त्याच्याच बाजूला प्राथमिक आरोग्य केंद्र आहे. त्याच्या पुढे गेलो की आपली जीप प्राथमिक शाळा आहे. नंतर या गावात एकूण लिंबू, कांदा, ऊस, गहू, ज्वारी असे इत्यादी मुख्यतः पीक घेतले जातात. या गावात एकूण 7 वस्त्या आहेत. तसेच अनेक छोटे मोठे शेततळे आहेत. या गावात 3 ZP school आहेत. त्याच्यात अत्तरकाळे ZP school, Kadam Vasti ZP school व परिवाडी ZP school अशा अनेक वस्त्या आहेत, शाळा आहेत. हा रस्ता राशीनवरून येऊन कुंभारगावकडे जातो. गावाच्या खालच्या बाजूला कदम वस्ती आहे, तिथे एक ZP शाळा सुद्धा आहे. तसेच बाजूला गवळी वस्ती सुद्धा आहे. गवळी वस्तीत सीताफळ मुख्यतः पीक घेतलं जातं. हे शेततळ आहे. तसेच मंदिर आहे शेततळ्याच्या बाजूला. त्याच्या बाजूला ऊस, कांदा, मका, ज्वारी इत्यादी पिके घेतले जातात. हा एकंदरीत आपला पूर्ण संपूर्ण परिटवाडी गावाचा नकाशा आम्ही तयार केलेला आहे.
तर नमस्कार मंडळी, स्वागत करतो आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आज आपण आहोत आदर्श गाव परिटवाडी या ठिकाणी. परिटवाडी हे गाव कर्जत तालुक्यामध्ये आहे. या गावामध्ये पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर कृषी महाविद्यालय हळगाव या विद्यालयातील काही विद्यार्थिनी आलेल्या आहेत आणि त्या विद्यार्थिनी या गावामध्ये हा एक प्रोजेक्ट घेऊन आलेले आहेत. त्या प्रोजेक्टबद्दल आपण थोडक्यात माहिती जाणून घेऊयात. तर चला, नमस्कार.
नमस्कार सर, मी कृषी कन्या पूजा बाबासाहेब बांगर. शेतकऱ्यांची कृषी क्रांती होऊन त्यांची जी शेती आहे समृद्ध करण्यासाठी आणि संपन्न करण्यासाठी आधुनिक कृषी तंत्रज्ञानाचा वापर कसा करायचा यासाठी आम्ही महात्मा फुले कृषी विद्यापीठाच्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर कृषी महाविद्यालय हळगाव येथील विद्यार्थिनी चतुर्थ वर्षातील 24 नोव्हेंबर रोजी परिटवाडी गावामध्ये ग्रामीण कृषी जागरूकता आणि कृषी औद्योगिक कार्यानुभव कार्यक्रमाअंतर्गत दाखल झालेलो आहोत. हा तब्बल 24 आठवड्यांचा कार्यक्रम आहे आणि यामध्ये आम्ही विविध प्रकारची आधुनिक कृषी तंत्रज्ञानाविषयीची प्रात्यक्षिके शेतकऱ्यांना करून दाखवणार आहोत. धन्यवाद.
नमस्कार, मी कृषी कन्या वंदना अरुण बहिर. आज आम्ही विठ्ठल मंदिरात PRA म्हणजे सहभागी ग्रामीण मूल्यांकन हा कार्यक्रम घेतला. या कार्यक्रमाचे वैशिष्ट्य गावातील सर्व ग्रामस्थांच्या आणि ग्रामपंचायतीच्या मदतीने माहिती गोळा केली आणि ती जी सर्व माहिती आहे एका नकाशाद्वारे नकाशाद्वारे दाखवली. गावातील जे वैशिष्ट्य आहे किंवा उद्दिष्टे आहेत ती नकाशात दाखवलेली आहे. जसे की गावाची लोकसंख्या, लोकसंख्येची घनता असो, पशुधनाची घनता असो, गावाचा हिस्ट्री असो, या सर्व गोष्टी आम्ही दाखविल्या आहेत. आणि आम्ही 4 ते 5 दिवसांपासून या उपक्रमासाठी माहिती गोळा करत आहोत. ती ग्रामपंचायतीचा आणि ग्रामस्थांच्या मदतीने माहिती गोळा केली. आणि जो आराखडा आहे, नकाशाचा आराखडा काढण्यासाठी आम्हाला महादेव जाधव काका यांनी खूप मदत आणि सपोर्ट केला आहे.
नमस्कार, मी कृषी कन्या श्रावणी बाळासाहेब दसगुडे. आज आम्ही इथं सहभागी ग्रामीण मूल्यांकन हा कार्यक्रम घेतला आहे. त्या कार्यक्रमामुळे आम्हाला गावाची जी सद्यस्थिती आहे, म्हणजे सध्या गावात काय आहे त्याची माहिती झाली. गावातले जे रिसोर्सेस स्रोत आहेत, नैसर्गिक स्रोत आहेत, त्यांची माहिती झाली. त्याच्यातून आम्हाला कळलं आहे की गावात शेती आहे, शेती आणि आधुनिक पद्धतीने केली जाते, म्हणजे पीक आधुनिक पद्धतीने पिके लावली जातात, पेरली जातात. आणि परंतु गावात जे पशुधन आहे त्याचा गावाच्या प्रगतीत मोठा हिस्सा येऊ शकतो. म्हणजे गावात जे पशुधन आहे त्यापासून आपल्याला म्हणजे दिवसाला 15,000 ते 20,000 लिटर दूध निर्माण होते ह्या गावात. तर मग आपण त्या दुधावर प्रोसेसिंग वगैरे ह्या गोष्टी करून गावाची आर्थिक स्थिती सुधारू शकतो. तसेच गावातून एक ओढा जातो आहे ज्याच्यावर 6 ते 7 बंधारे आहेत. त्या बंधाऱ्यांपासून जर आपण पाणी घेतलं तर गावात 7-8 मोठी शेततळी बांधून, तलाव बांधून आपण गावाची पाण्याची समस्या कायम मिटवू शकतो. अशा काही बाबी आम्हाला ह्या सहभागी जो आम्ही कार्यक्रम केला आहे PRA त्याच्यातून आमच्या लक्षात आलेत. तरी आम्ही ह्या गावकऱ्यांना सांगण्याचा प्रयत्न करू.
नमस्कार, मी कृषी कन्या चेके पूजा आणि मी थोडक्यात सांगणार आहे की आम्ही पुढं पुढं काय करणार आहोत. म्हणजे आमचा जो 6 महिन्याचा जो रावे प्रोग्राम आहे, तर त्यामध्ये आम्ही पुढं काय काय करणार आहोत शेतकऱ्यांसाठी. तर सर्वप्रथम म्हणजे आम्ही काही डेमॉन्स्ट्रेशन घेणार आहोत. त्या डेमोमध्ये शेतकऱ्यांना कार्यक्रम पत्रिका टाकली जाईल ग्रुपवरती. मग शेतकरी इथं जमा होतील आणि त्यांच्या समोर आम्ही विविध डेमो प्रास्ताविक म्हणून त्यांना दाखवणार आहोत. जसं मुरघास बनवणे असेल, मुरघास कसा बनवायचा, तसं म्हणजे शेतकऱ्यांना बऱ्यापैकी माहिती, पण सायंटिफिक पद्धतीने कसा बनवायचा, तो खराब होऊ नये किंवा काय, आणि आणखीन त्याची म्हणजे न्यूट्रिशन कसं वाढवता येईल हे आम्ही दाखवणार आहोत. त्याचप्रमाणे आणखी म्हटलं तर व्हॅक्सिनेशन म्हणजे जे लसीकरण आहे, जे पशुधन आहे, जसं की गाय असेल, म्हशी असतील, शेळ्या असतील, यांना म्हणजे लसीकरण कोणत्या लसी कधी द्याव्या आणि किती प्रमाणात द्याव्यात, त्यासाठी आम्ही म्हणजे सरकारी डॉक्टर किंवा जे भेटतील ते व्हेटरनरी डॉक्टर त्यांना बोलून एक डेमो घेणार आहोत. त्यांनी लोकांना फायदा होईल की लसी दिल्या पाहिजेत. आणि जे आजार येतात त्यावेळी लोक आजार आल्यावरती लसी घेतात, त्यामुळं प्रतिबंधात्मक म्हणजे आधीच उपाय, prevention is better than cure असं जे म्हणतो आपण, तर ते त्यासाठी आम्ही डेमो घेणार आहोत. आणखी म्हटलं तर या गावामध्ये दुधाचा जास्त व्यवसाय आहे. दूध म्हणजे जास्त प्रमाणात हे केलं जातं. तर ते काय होतं की दूध जे आहे ते लोक डायरेक्ट बाहेर विकतात, म्हणजे शेतकरी बांधव आहे ते डायरेक्ट बाहेर विकतात. आणि दुधाना आजकाल आपण बघतोय की कमी भाव आहे, पण जे आपण जे प्रोसेसिंग होऊन जे पदार्थ येत येतं ते जास्त भावाने विकले जाता येतं. त्यामुळं आम्ही असं म्हणजे एक प्रोग्राम घेणार आहोत आणि लोकांना पटवून देणार आहोत की थोडक्यात म्हणजे दूध प्रोसेसिंग करावं, पण ते एकानं नाही, म्हणजे कॉपरेशन, लोकांनी एकत्र यावं, कॉपरेशननी करावं. कारण एकाने जर केलं तर ते परवडत नाही. कारण ज्या मोठ्या संस्था आहेत ते दुधाची पावडर मिक्स करतात, त्याच्यामध्ये वेगवेगळे पावडर मिक्स करतात, प्रिझर्वेटिव्ह ॲड करतात आणि भेसळ करतात, त्यामुळे त्यांना परवडतंही. पण जे एका शेतकऱ्याने केलं तर त्याला ते परवडणार नाही, कारण दूध म्हणजे त्याला विकण्यापेक्षा आणि ते प्रोसेसिंग वगैरे स्टोरेज ते सगळं एवढं महाग एका शेतकऱ्यांना परवडणार नाही. त्यामुळे सगळ्यांनी एकत्र कोऑपरेटिव्ह काम करावं आणि म्हणजे जसं की व्हॅल्यू ॲडिशन करावं. आणि जसे की मग वेगवेगळे पदार्थ, पनीर असेल, खवा असेल, श्रीखंड असेल, लस्सी असेल, हे सगळे विविध पदार्थ बनवावेत. आणि आम्ही इथं आलो आहे कारण की आम्हाला शेतकऱ्यांना नॉलेज द्यायचं आहे. तसं शेतकऱ्यांना नॉलेज आहे, भरपूर आहे, पण त्यांच्यात अवेअरनेस म्हणू आपण थोडक्यात जागरूकता म्हणजे ते आणण्याचं काम आम्ही करणार आहोत. कारण आणि आम्ही परत विद्यापीठाने ज्या जाती निर्माण केल्यात विविध, ज्या की डिसीज रेझिस्टन्स येतं, प्रतिकार क्षमता म्हणतो आपण त्याला, म्हणजे रोग प्रतिकार क्षमता आहे त्या जाती. कारण की आपण जे विविध जे पेस्टिसाईड इन्सेक्टिसाईड वापरतो त्यामुळं जमिनीचा जो पोत आहे, जो टेक्स्चर आहे ते खराब होत चाललं आहे आजकाल. आणि त्यामुळं एक त्यांना गरज आहे की बाबा जागरूकता आणि त्यांना माहिती आहे, पण आपण एक त्यांना सांगणार आहोत. आणि आणखी दुसरं म्हणजे आम्ही 3 वर्ष जे शिकलो आहे ते ज्ञान आम्ही त्यांच्यापर्यंत पोहोचवणार आहोत. आणि नॉलेज म्हणजे empowering the knowledge by the knowledge sharing, because knowledge sharing is the two way street. आणि त्याच्यामुळंच आम्ही जसं नॉलेज देणार आहोत शेतकऱ्यांना तसं त्यांच्याकडूनही आम्ही घेणार आहोत. कारण आम्ही इथं आलो आहे ते प्रात्यक्षिक नॉलेज, आम्ही जे शिकलो 3 वर्ष ते थेरी शिकलो आहे, पण आम्हाला प्रात्यक्षिक कसं करावं हे आम्हाला माहिती नाही आहे. आणि ते आम्ही आज 4-5 दिवस आम्ही फिरलो, आठवडा झाला आहे आम्हाला म्हणजे बऱ्यापैकी कळतं आहे की थेरी आणि प्रॅक्टिकल यामध्ये खूप फरक आहे. आपण जे थेरीमध्ये शिकतो ते सगळंच प्रॅक्टिकलमध्ये कसं अनुभवावं ते आम्हाला शिकण्यात येत, म्हणजे आम्हाला शिकायला भेटते. त्यामुळं आम्हीही त्यांना नॉलेज देणार, तेही आम्हाला नॉलेज देणार, कारण नॉलेज शेअर केल्याने वाढतं असं म्हणतात. आणि अशा प्रकारे आमचा हा 6 महिन्याचा कार्यक्रम असणार आहे. धन्यवाद.
नमस्कार, मी कृषी कन्या सुवर्णा रमेश आवळे.
माझ्या मैत्रिणीने सांगितल्याप्रमाणे आपण भव्य असा मुख्य नकाशा तयार केलाच आहे, परंतु शेतकऱ्यांना अधिक इफेक्टिव्हली समजावं यासाठी पाय चार्ट आणि चपाती आकृती यांचा पण वापर केलेला आहे. इथं प्रथमतः लोकसंख्येची घनता दाखवण्यासाठी पाय चार्ट काढलेला आहे, ज्यामध्ये पुरुषांची संख्या रिलेटिव्हली स्त्री आणि बालक यांपेक्षा जास्त आहे. तसेच ही चपाती आकृती आहे. यामध्ये विविध लोकल संस्था कशा गावाच्या विकासासाठी किती कंट्रीब्यूट करतात ते दाखवलेलं आहे. यामध्ये जिल्हा परिषद शाळा, ग्रामपंचायत आणि रेशन दुकान यांचा तर मुख्य सहभाग आहेच, परंतु मंदिर बघण्यासाठी इतर गावातले लोक येतात. दूध संकलन केंद्र हे मुख्य काम करतं, कारण की गावामध्ये दुधाचा मेन व्यवसाय आहे, ते इम्पोर्ट आणि एक्सपोर्टमध्ये अधिक काम करतं. तसेच आरोग्य केंद्र आपल्याला माहीतच आहे, आठवड्यातून एकदा चालू असतं, त्यामुळं त्याचा पण सहभाग आहे. यानंतर पिकांची घनता दाखवलेली आहे. आमच्या अभ्यासानुसार या गावामध्ये मुख्यतः तूर आणि कांदा हे मुख्य पीक आहेत. तसेच इतर पिकं पण घेतली जातात. मका, ज्वारी, ऊस आणि लिंबू हे पण महत्त्वाचे पीक आहेत. त्यासोबत इतर फळभाज्या पण लावल्या जातात, त्यामध्ये बरेचसे पीक आहेत. त्यानंतर आपण सिंचन पद्धती बघू शकता. गावामध्ये 7 बंधारे आहेत, त्यामुळं पाण्याची कमतरता इथं नाहीये. विहीर, बोरवेल, पाऊस, शेततळ इत्यादी गोष्टी पण शेतीसाठी उपयुक्त ठरतात. धन्यवाद.
तर मंडळी, ही माहिती आपण या व्हिडिओद्वारा पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे.
संपादक महेश लाहोर यांचे खूप खूप धन्यवाद. त्यांनी या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही कृषी कन्यांनी बनवलेला PRA त्यांनी त्यांच्या व्हिडिओच्या माध्यमातून सगळ्यांपर्यंत पोहोचवला, यासाठी त्यांचे खूप खूप धन्यवाद. आणि ॲप मराठी या महेश लाहोर यांच्या चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब करा, लाईक, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
लाईक करा आणि शेअर करा.
Thank you.
Thank you.
Thank you.
धन्यवाद.